यवतमाळवरून राळेगाव येथे येत असलेल्या पवन ट्रॅव्हल्सच्या मोटरसायकलवर आलेल्या दोन आरोपींनी रस्त्यात अडून तलवारीने काचा फोडल्या. ही घटना यवतमाळ ते राळेगाव सिमेंट रोडवरील वसंत जिनिंगचे कॉम्प्लेक्सजवळ दिनांक सात सप्टेंबर रोजी साडेचारच्या दरम्यान घडली. गौरव रामभाऊ राऊत वय सत्तावीस वर्ष, लखन मस्कर वय तेहतीस वर्ष, दोघे राहणार कळंब, हल्ली मुक्काम राळेगाव अशी आरोपीची नावे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राळेगाव येथील राकेश कृष्णराव राऊळकर यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. त्यांच्या मालकीची पवन ट्रॅव्हल्स असून ही ट्रॅव्हल्स राळेगाव ते यवतमाळ आणि यवतमाळवरून राळेगाव अशा प्रकारे नेहमी प्रवासी वाहतूक करत असते. नेहमीप्रमाणे ट्रॅव्हल्स चालक मनोज वाणी हा यवतमाळवरून राळेगाव येथे प्रवासी घेऊन येत असताना yavatmal ralegaon cement रोडवरील वसंत जिनिंग कॉम्प्लेक्सजवळ मागून दोन युवक मोटरसायकलने आले व त्यातील एकाने हातातील तलवारीने ट्रॅव्हल्स गाडीचा काच फोडला आणि ड्रायव्हरजवळ येऊन ड्रायव्हर साईडचा काच तलवार मारून फोडला व घटनास्थळावरून आरोपी कळंबच्या दिशेने रवाना झाले. चालकाने ही माहिती ट्रॅव्हल्स मालकाला दिली. यामध्ये ट्रॅव्हल्स मालक राकेश राऊळकर यांचे पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले. या प्रकरणी घटनेची फिर्याद ट्रॅव्हल्स मालकाने राळेगाव पोलिसात दिली. राळेगाव पोलिसांनी या प्रकरणातील वरील दोन्ही आरोपीला अटक करून त्यांच्याजवळून गुन्ह्यात वापरलेली तलवार व विनाक्रमांकाची मोटरसायकल जप्त करून त्यांचे विरुद्ध शस्त्र बाळगण्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा अधिक तपास राळेगाव पोलीस निरीक्षक सीताराम मेहत्रे यांच्या मार्गदर्शनात गोपाल वास्टर, गोपनीय शाखेचे रुपेश जाधव हे करीत आहे.